नमस्कार. महिलांसाठी खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 28 जून 2024 रोजी शासन निर्णय काढण्यात आला आणि या शासन निर्णयानुसार काही अटी देण्यात आल्या होत्या, परंतु या अटींमध्ये काही शिथिलता आणली आहे, काही अटी रद्द केलेल्या आहेत. कोणत्या आहेत त्या अटी? पहिली अट वयाची होती. 21 वर्ष पूर्ण ते 60 वर्षापर्यंत असणाऱ्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येत होता, परंतु तीच वय अट आता 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. दुसरं, अधिवास आणि जन्म प्रमाणपत्र याची अट होती. अधिवास प्रमाणपत्रासाठी सुद्धा तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन अनेक प्रकारचा त्या ठिकाणी वेळ जात आहे किंवा हे प्रमाणपत्र मिळण्यास खूप उशीर होत आहे. त्यासाठी शासनाने ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल अशी व्यक्ती जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला, मतदान ओळखपत्र व 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड दाखवू शकते. तिसरी जी अट होती ती जमिनीची होती. 5 एकर जमिनीची अट जी होती ती 5 एकर जमिनीची अट या शासन निर्णयामधून काढून टाकण्यात आलेली आहे. चौथं, अर्जाची मुदत. अर्जाची मुदत ही 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत अर्जाची मुदत होती. ही मुदत वाढून 2 महिने वाढवण्यात आली. म्हणजे आता अर्जाची मुदत आहे 1 जुलैपासून 31 ऑगस्ट 2024पर्यंत या महिलांना आपल्याला अर्ज भरता येईल. तसंच 21 वर्ष पूर्ण असलेल्या अविवाहित मुलीला देखील या अर्जाचा किंवा या योजनेचा लाभ घेता येईल. आणि शेवटचं, उत्पन्नाचा दाखला. तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन अनेक ठिकाणी अर्ज करूनसुद्धा हे दाखले जे आहेत हे दाखले मिळण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळेच जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर अशा वेळेला पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्डसुद्धा उत्पन्न म्हणून दाखवण्यात येऊ शकतं. खरोखरच या सुविधा आहेत, या अटी रद्द करून महिलांसाठी खुशखबर देण्यात आलेली आहे. महिलांनी, जास्तीत महिलांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.